त्यांनी सांगितलं भूतलावर एवढं पाप आहे, ते पापाचा भार ओझं माझ्याच्यानं सहन होणार नाही, त्याच्यामुळे मी पृथ्वीवर येऊ शकत नाही.
हं. हं. हं.
पण भगवान शंकरानं सांगितलं की भूतलावर पापदंड नावाचं तीर्थ आहे, इथून जर तुझा प्रवाह तिथपर्यंत गेला तर इथपर्यंत जे आता पाप आहे तुझ्यासोबत आले ते सगळे पाप त्या तीर्थात तू प्रवेश केलास की तू पापमुक्त होशील आणि तुझ्यात एवढं सामर्थ्य येईल त्या तीर्थामुळं की पुढे कुठलंही पाप असं तुला ओझं होण्यासारखं भार होणार नाही, एवढं सामर्थ्य त्या पापदंड तीर्थाचं, म्हणून तू भूतलावर यावं.
हं. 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 हं.
मग भगवान शंकराच्या आदेशावरून गोदावरी भूतलावर आली असा इतिहास त्या पुराणात.
पापदंडेश्वर तीर्थ हे पहिल्यापासून आपल्या इथे रामपुरीमध्ये आहे.
पापदंड अगोदर, त्याच्या अगोदर
प्राचीन इतिहास.
हा.
नाही, आहे तिकडे बी आहे शेतात आहे का?
ते मंदिर आहे.
ते पाण्या म्हटले ना जरा याच्यावर हे नाही ना. नाही, वजूरपेक्षा मोकळी दिसायली मला. वजूर असं वाटते फिरते स्वामीचे होते ना. पोखरा कुठे चालते?
समाधी कोणीच नाही का?
पाणी आहे सगळं.
पाणी
हा, पावसाचं
इथं काय भार पाणी किती आहे?
हा भात आहे. तिथं फोटो घे का
पाणी मला फ्लॅश काढायचं.
अशी समाधी.
एक थोडंसं इथलच्या मंदिराच्या संदर्भामध्ये जसं तुम्ही आता सांगितलं ना, तर तेवढीच फक्त स्पीच तुम्ही द्या की हे.
हां, गावात एक स्वामी आहे पहा, ते जवळ ते पुस्तक आहे माझ्यावर बी ठेवले होते त्यांनी, मी लोकांना वाटून टाकले.
बर. हां हां.
ते तुम्हाला फार सुंदर सांगत आहे इथले तीर्थ हे ते काही हे वगैरे.
बर.
मग त्यांनी स्वामी भेटले तर
स्वामी
असलं ते पुस्तक आहे ते. इथला एक शिक्षक आहे, तर ते एक विद्वान ब्राह्मण होते, पशुपक्षी भाषा समजत होते.
बर. बर.
तर ते अं, इथे पोथी लावित होते, लवकुश रामायण.
हां.
आणि त्यांनी स्वतः हे संशोधन करून काशीला शिकले होते ते राजा करायच्या आधी.
बर.
जुने ती कथा सांगत होते, ते शिक्षकने ऐकून मराठी काव्य केले.
अरे वा.
ते मूळ राहिले नाही, पण काय असेल ते सांगते, मला नाही सांगत.
बरं, आहेत का परिचयाचे स्वामी महाराज?
हा, आता हे रोड जिथे संपतो तिथे त्याचं घर.
हा,
बरं बरं.
स्वामीकडे,
हा,
हां, विचारतो त्यांना मी माहिती विचारतो इथल्याबद्दल.
तेच
येतो मग बापू. हां, देव सांग.
देव.
कारण हा प पौराणिक इतिहास आहे. स्वयंभू भगवान कैलासातून इथं प्रगट झालेले आहेत. भगवान ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्या आराधनेकरता. नंतर भगवान ब्रह्मदेव, विष्णू आणि यांनी या लिंगाची अर्जुन आणि मल्लिका ह्या दोन फुलाच्या हे येतात जाती समजा, त्या फुलांनी त्यांची पूजा केली, म्हणून त्या लिंगाला मल्लिकार्जुन हे नाव तिथून पुढे प्राप्त झालं.
अच्छा.
असं पौराणिक इतिहास आहे. असा ग्रंथकथेमध्ये वर्णन आलेलं आहे.
आणि हे जे मंदिर आहे हे मंदिर कधीच आहे?
आणि
जसं मल्लिकार्जुन हे नाव बारा ज्योतिर्लिंगामध्ये प्रामुख्याने घेतलं जातं, तर हे महत्त्वाचं जे आहे की हे मंदिर आहे तेच मल्लिकार्जुन मंदिर आहे का?
त्याच्यानंतर अजून पुराणात पाहून बारकाईनं आपण त्याचं काढू.
चालतं, धन्यवाद.